S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कोरोना महामारी आपत्तीमुळे सर्वत्र ग्राहकांना लॉकडाऊन काळात मीटरची रीडिंग न घेताच तीन तीन महिन्याची दुप्पट बिले तसेच त्यात कुठल्याही प्रकारची सवलत वीज वितरण कंपनीकडून देण्यात न आल्याने संतप्त झालेल्या जनतेने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत सिन्नर तहसील कार्यालयासमोर वीज बिलांची होळी करत वीज वितरण कंपनीसोबत राज्य सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. लॉकडाऊन काळात अव्वाच्या सव्वा वीज वितरण कंपनीकडून वीज बिल ग्राहकांना येत असल्याने वीज बिल माफ करण्यासाठी किंवा वीज बिलात पन्नास टक्के सूट द्यावी यासाठी राज्य सरकार प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन त्यावेळी देण्यात आले होते. मात्र नोव्हेंबर महिन्यात सदरील वीज बिलात कुठलीही सवलत मिळणार नाही. संपूर्ण वीज बिल हे डिसेंबर महिन्याअखेरपर्यंत भरावी, अन्यथा वीज कनेक्शन बंद करण्याचा इशारा वीज वितरण व राज्य सरकारने दिल्याने संतप्त झालेले वीज ग्राहक यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मदतीने मंगळवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी सिन्नर तहसील कार्यालयासमोर वाढीव वीज बिल विरोधात बिलांची होळी करत राज्य सरकार व वीज वितरण कंपनीचा निषेध नोंदविला आहे. या आंदोलनात मनसे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश येलमामे, जिल्हा संघटक तुषार कपोते, विधानसभा अध्यक्ष दिलीप केदार, तालुकाध्यक्ष विलास सांगळे, शहराध्यक्ष निखिल लहामगे, महिला तालुकाध्यक्षा भाग्यश्री ओझा, उपतालुकाध्यक्ष धनंजय बोडके, उपशहराध्यक्ष शिवाजी शिंदे, शरद घुगे आदींसह कार्यकर्ते व वीज ग्राहक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नर तालुक्याच्या वतीनं आज या ठिकाणी तहसील कचेरी समोर वाढीव जे बिलं, लाईट बिलं, कोरोनाच्या काळामध्ये जे अवाजवी असे लाईट बिलं या विद्युत महामंडळानं विद्युत महामंडळानं दिलेले आहे. आणि विद्युत महामंडळाला आमची एकच विनंती, तुम्ही आता जे बिलं दिले ते वाढीव बिलं, त्यामध्ये काही दुरुस्ती काही चुका आहे त्या तुम्ही तपासल्या पाहिजे. कारण दोन दोन चार चार हजार रुपये तुम्ही ज्या घरांना बिलं देतात, ते कृषी पंपाला सुद्धा एवढे बिलं नसतात, याचं पण तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर तुम्ही वीज कनेक्शन जर कट करण्याचा प्रयत्न केला, सन्माननीय बाळा नांदगावकर साहेबांनी सांगितलंय की जिथं जर कोणाची वीज कनेक्शन कट करण्यात येईल ते त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी त्या ठिकाणी त्या विद्युत महामंडळाच्या अधिकाऱ्याला त्याला दोन हात सामना करावा लागेल. आणि मी आवाहन करतो सिन्नर तालुक्यात सर्व शेतकरी बांधव आणि सर्व व्यापारी वर्ग असेल, कामगार असेल, यांना का सव्वीस तारखेला, येत्या सव्वीस तारखेला नाशिक जिल्हा येथे जिल्हा अधिकारी यांच्यावर आपण भव्य असा मोर्चा काढत आहे. त्या मोर्चात सर्वांनी सहभागी व्हावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्रकर्षाने सर्वसामान्य जनतेला व तसेच सर्व महिलांना मी आवाहन करते की विद्युत महामंडळाने जे बेकायदेशीररित्या अवाजवी बिल लावले आहे, सध्याचा काळ हा कोविड नाईन्टीनच्या लॉकडाऊनच्या काळामध्ये ज्यावेळेस बरेच लोक त्यांच्या घरातही नसताना त्यांना मोठ्या प्रमाणात बिल आले आहेत, तर ते सर्व बिल माफ होऊन मिळावे ह्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे यापूर्वीही बऱ्याच प्रकारचे निवेदन दिले गेले, लेखी तोंडी स्वरूपात समज दिल्या गेली, परंतु आघाडी सरकार च्या कार्य कार्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. तर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला तालुका अध्यक्षा म्हणून मी सर्व महिलांना व तसेच सर्वसामान्य जनतांना आवाहन करते की आज जे आम्ही बिल माफ होऊन मिळावे यासाठी जे आम्ही लाईट बिलची होळी केली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नर तालुक्याच्या वतीने येथे वाढीव वीज बिलाविरुद्ध माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने एक लाईट बिलांची होळी करण्यात आलेली आहे. ही होळी ही सर्वसामान्यांसाठी आहे. शेतकरी वर्ग असो, व्यापारी वर्ग असो, कर्मचारी वर्ग असो, कामगार वर्ग असो, सर्वसामान्य व्यक्ती हे ज्यांना लाईट बिल वाढीव आलेले आहेत, लॉकडाऊनमध्ये लाईट बिल भरायला काय दोन टाइम एक टाइमाचं खायला माणसांचे हाल झालेले होते, अशा वेळेस तुम्ही भरमसाठ लाईट बिल हे जनतेला दिलेले आहे. वरतून तुमचं आघाडी सरकार हे तर खूपच मुजोर झालेलं आहे. त्यांचे मंत्री डायरेक्ट म्हणतात की तुम्हाला हे लाईट बिल भरावाच लागेल, नाही भरणार. जनतेच्या मागे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही खंबीर उभी आहे. आम्ही मनसेच्या वतीने संपूर्ण सिन्नर शहरात जागोजागी सार्वजनिक ठिकाणी बॅनर लावलेले आहेत. तुम्ही जनतेला त्रास दिला जोपर्यंत आघाडी सरकार या वीज बिलावर एक ठोस निर्णय देत नाही आणि मनसे आपली भूमिका बदलत नाही, मनसे भूमिका बदलणार नाहीत जोपर्यंत सन्माननीय राजसाहेबांचा आम्हाला आदेश येत नाही तोपर्यंत एकाही सामान्य जनतेचं लाईट मीटर कट झालं तर महावितरण कंपनीचं जे ऑफिस असेल ते फोडण्यात येईल. हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून हा एक इशारा आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या ठिकाणी लाईट बिलाची होळी करण्यात आलेली असून मी एक शेतकरी म्हणून सांगू इच्छितो की का महाराष्ट्रातली जनता या तिसऱ्या आघाडीनं वरपळून गेलेली, जसा जाळ निघतो अशा पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही न करता वचन देतात, मतदानाच्या वेळेस येतात, केळाच्या फाण्या दाखवतात, त्या पद्धतीनं तुम्ही तिसरी आघाडीनं जे शेतकऱ्यांचे प्रलंबित प्रश्न आहे ते सोडवण्याचं काम करावं असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मी या ठिकाणी एक शेतकरी म्हणून एक सांगू इच्छितो. शेतकऱ्यांचा कुठंतरी कळवळा आला पाहिजे अशा पद्धतीनं महाराष्ट्र शासनानं ज्या घोषणा केलेल्या होत्या, वच वचनं दिले होते, त्या वचनाचे काय झालं काय नाही, शेतकऱ्याला वाली कोण आहे?
या वाली कोण आहे तर परमेश्वरच शेवटी धरावा लागल. मी वारकरी संप्रदायाच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज या ठिकाणी होळी झाली. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची होळी करू नका. तुमचं कल्याण करायचं असेल तर महाराष्ट्रातील या जनतेचं सर्वांनी हे लाईट बिल असेल, शेती पंपाचे वीज बिल असतील, कोणताही प्रश्न असो, हा प्रलंबित जे प्रश्न आहे ते सोडवावे अशी मी शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने वाढीव लाईट बिलांची होळी करण्यात आलेली आहे. एक बाजूला कोरोनाचं संकट असताना भरमसाठ लाईट बिल आल्यामुळे सर्वसामान्य लोक, शेतकरी आणि अगदी मोठे व्यावसायिक सुद्धा या याच्यात होरपळत जात आहे. म्हणून राज्य सरकारला विनंती केलेली आहे की त्यांनी लवकरात लवकर हे लाईट बिल माफ करावे. आमचा मोर्चा निघणारच आहे, त्यामुळे राज्य सरकारने एकदा त्याची दखल घेऊन लवकरात लवकर हे लाईट बिल माफ करावी एवढी त्यांना परत एकदा विनंती आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नर तालुक्याच्या वतीने लॉकडाऊनच्या काळामध्ये ग्राहकांना जो अतिरिक्त भुर्दंड या महाराष्ट्र शासनाच्या सरकारने दिलेला आहे आणि अतिरिक्त लाईट बिल वाढवलेले याचा निषेध करून आम्ही आज त्या संपूर्ण लाईट बिलाची इथं होळी केलेली आहे. याच्या अगोदर आम्ही मेहरबा माननीय राज साहेबांनी वेळोवेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांना निवेदन दिले होते, लाईट बिल माफ व्हावं अशी विनंती केली होती. त्यानंतरही त्यांनी ऐकलं नाही, म्हणून माननीय राजसाहेब ठाकरे हे राज्यपालांना भेटले होते की महाराष्ट्रातली जनता व्यथित झालेली आहे, नोकरी नाही आहे, रोजगार नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये लॉकडाऊन झाल्यापासून जून जुलैपर्यंत सर्व लोक घरी होते, त्यांची खायची प्यायची व्यवस्था नव्हती. अशा परिस्थितीमध्ये अव्वाच्या सव्वा लाईट बिल आलेले आणि हे लाईट बिल माफ झाले पाहिजे असे वेळ वेळोवेळी निवेदन देऊन स्वतः प्रत्यक्ष राज्यपालांना भेटून ते लाईट बिल माफ करण्यासाठी विनंती केली होती. परंतु हे धिम्म सरकार त्यांनी कुठलंही ऐकलं नाही आहे आणि शेवटी महाराष्ट्र राज्याचे विद्युत मंत्री नितीन राऊत यांनी सांगितले की सरकारकडनं कुठल्याही परिस्थितीत सर्वसामान्य जनतेचं लाईट बिल माफ केलं जाणार नाहीये. म्हणून महाराष्ट्र सरकार नवनिर्माण सेनेने एक पवित्रा घेतलाय की जोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे लाईट बिल माफ करत नाहीये, सरकारकडनं करून घेत नाही, तोपर्यंत थांबत नाहीये. म्हणून आज आम्ही या ठिकाणी निवेदन लाईट बिलाची होळी केलेली आहे.